जेसीआय क्लब तर्फे आरोग्य व दंत तपासणी शिबिर देवाशय वृद्धाश्रम, माऊलीनगर येथे उपक्रमाचं आयोजन. सामाजिक बांधिलकीतून आरोग्य सेवा देण्याच्या उद्देशाने जेसीआय क्लबच्या वतीने शृंखला बहुउद्देशीय संस्था संचलित देवाशय वृद्धाश्रम, माऊलीनगर, नागपूर येथे दिनांक 12 सप्टेंबर रोजी हेल्थ चेकअप कॅम्प व डेंटल कॅम्प आयोजित करण्यात आला. या शिबिरामध्ये वृद्धाश्रमातील लाभार्थ्यांची सर्वसाधारण आरोग्य तपासणी तसेच दंत तपासणी करून तज्ज्ञ डॉक्टर्सनी आवश्यक मार्गदर्शन दिले. आरोग्य तपासणीतून अनेक ज्येष्ठांना आरोग्यविषयक मौल्यवान माहिती व उपचारांचं मार्गदर्शन मिळाले. या प्रसंगी doctor Arvind sir, doctor Barde sir, माननीय शेखर घोटे यांनी उपस्थित राहून शिबिराचं मार्गदर्शन केले. तसेच संस्थेचे संचालक तेजस नागले, सचिव रोशनी जोगे, प्रकल्प संचालक सोनाली नखाते, प्रीती वाडिवे यांची उपस्थिती लाभली. शिबिरामुळे आश्रमातील लाभार्थ्यांना आरोग्य तपासणी व दंत तपासणीची सुविधा मिळालीच, शिवाय आरोग्यविषयी जागरूकता निर्माण झाली. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी जेसीआय क्लबचे पदाधिकारी, स्वयंसेवक व आश्रमातील कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.